वामन भगवंताचे पाय धुवून बलिराजाने पवित्र केले. आपल्या पीतांबराला भगवंताचे पाय पुसले, भगवंताच्या चरणाची पूजा केली आणि त्यानंतर प्रभूच्या मस्तकाला तिलक लावला. दिव्य पुष्पांची माळ भगवंताच्या गळ्यामध्ये धारण केली आणि वामन भगवंताच्या समोर बलिराजे हात जोडून उभे आहेत. काय म्हणतो बलिराजा? सोनियाचा दिवस आजी अमृती पाहिला, नाम आठविता रूपी प्रगट पै झाला. बाबा, आज आमचं किती भाग्य म्हणायला पाहिजे की आज तुम्ही आमच्या घरी आलात. आज आमची तुम्ही यज्ञ सफल केला असं आम्हाला वाटत आहे. काय हवं ते मागा. काय म्हणले वामन भगवंत? बली, अरे तू अशा कुळामध्ये जन्म घेतलेला आहे की ज्या कुळामध्ये देतो म्हटल्यानंतर देणार नाही असं कोणी जन्माला आलेलं नाही. अरे हिरण्यकश्यपू की ज्याच्या धाकाने भगवंत खांबामध्ये लपून राहिला, हिरण्यकश्यपूचा पुत्र प्रल्हाद की ज्याने निरंतर भगवान विष्णूची आराधना केली, प्रल्हाद पुत्र विरोचन आणि विरोचन पुत्र तो बली. अरे अशा श्रेष्ठ कुळामध्ये तो जन्माला आलेला आहे. पण बली, मला फक्त 3 पावलं जमिनीचं दान पाहिजे. बलिराजा हसायला लागले. फक्त 3 पावलं जमिनीचं दान? अरे तू तर एवढं मागायला पाहिजे होतं, एवढं मागायला पाहिजे होतं की इथे मिळाल्यानंतर दुसरीकडे कुठेच हात पसरवायला नको होता. वामन भगवंत म्हणतात, बली, अरे माणसाला कितीही जरी प्राप्त झालं तरी माणसाचं समाधान होते का? नाही होत. 10 रुपये मिळाले काय तर माणसाला 100 रुपयाची आशा असते. 100 रुपये मिळाले काय तर त्याला 1 लाखाची आशा राहते. पण कधी त्याचं समाधान झालं नाही. म्हणून बली, मला फक्त 3 पावलं जमिनीचं दान दे. तर दान देतो म्हटलं म्हणजे झालं का? दान देत असताना दानाचा संकल्प घ्यावा लागतो. म्हणून विद्यावलीने झारीमध्ये पाणी घेतलं आणि वामन भगवंताच्या हातावर सोडणार तो इकडे भृंग ऋषी ध्यानस्थ बसलेले होते आणि ध्यानामध्ये पाहतात वामन भगवंतामध्ये भगवान विष्णूची मूर्ती त्यांना दिसायला लागली. भृंग ऋषी काय म्हणतात, बली दान देऊ नको. अरे आज तू ज्याला दान देत तो साधारण नाही तर तो देव आहे. तो तुझं सर्वस्व हरण करण्याकरता आलेला आहे. बली म्हणतो, गुरुवर्य, आज माझ्या दारामध्ये देव जरी आला तरी मी त्याला दान देणारच, कारण आज देव जर माझ्या दारामधून विमुख गेला तर सगळ्या जगामध्ये माझी अपकीर्ती पसरणार आणि जेवढा मी अपकीर्तीला भीतो तेवढा मी मरणाला सुद्धा भीत नाही, म्हणून मी दान देणारच. असं म्हणत असताना विद्यावली आता पाणी घालणार तेव्हा मात्र शुक्राचार्यांना दया आली आणि शुक्राचार्यांनी सूक्ष्म रूप धारण केलं, झारीमध्ये प्रवेश केला, झारीमधील पाणी खाली गडद केलं. वामन भगवंताच्या हातामध्ये दर्भाची काडी होती. वामन भगवंताने जशी काडी झारीच्या टोकाशी लावली तोच शुक्राचार्यांचा एक डोळा आंधळा झाला. आळ आला म्हणून फोडी येला डोळा, बळीने शुक्र आंधळा केला.
आळाला म्हणून फोडिला डोळा, आळाला म्हणून फोडिला डोळा, आळाला म्हणून फोडिला डोळा.